एकोणीस डिसेंबर दोन हजार अठराचा तो दिवस प्रत्यक्षदर्शी कधीच विसरू शकणार नाहीत, कारण हे प्रकरण अवघ्या महाराष्ट्रभर गाजलं. संध्याकाळची वेळ होती. अचानक कॉलेजच्या गेटमधून एक जखमी झालेली व्यक्ती मदतीसाठी पळत आली आणि पुढे येऊन कोसळली. त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी त्या तरुणीचा प्रचंड आक्रोश सुरू होता, पण पुढे येण्यासाठी कोणाचीही हिंमत होत नव्हती. अखेर प्रयत्नानंतर त्या जखमी तरुणाला रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्या तरुणाचा मृत्यू झाला. त्या मयत झालेल्या तरुणाचं नाव होतं सुमीत वाघमारे. बीडमधील झालेलं हे हत्याकांड संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारं होतं. हे हत्याकांड तुम्हाला माहीत असेलच, नसेल तर ते पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून समजेलच. पण याच प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. नेमकं काय घडलं या प्रकरणात, नेमकं काय झालंय जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुमित शिवाजी वाघमारे, भाग्यश्री शेषकुमार लांडगे हे बीड येथील आदित्य अभियांत्रिकी महाविद्यालयात शिक्षण घेत होते. त्यांची एका कार्यक्रमादरम्यान ओळख झाली. ओळख, मैत्री आणि प्रेम असे टप्पे त्यांनी पार केले. दोघांनाही एकमेकांसोबत लग्न करायचं होतं. याबाबत त्यांनी आपल्या घरी बोलणं देखील केलं, पण दोन्ही घरांकडून त्यांना विरोध होता. त्यामुळं त्यांनी घरच्यांच्या विरोधात जाऊन पंचवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी लग्न केलं. दोघे एकत्र राहत होते. अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या दोघांचा एकोणीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी अर्थात सुमित आणि भाग्यश्रीचा अभियांत्रिकीचा शेवटचा पेपर होता. तो देण्यासाठी ते महाविद्यालयात आले होते, पण तिथं असं काय होईल याचा विचार देखील त्यांनी केला नसेल. पेपर संपल्यानंतर गाडीवरून जात असताना बालाजी लांडगे व संकेत यांनी सुमितवर वार केले. बालाजी लांडगे हा भाग्यश्रीचा भाऊ. आपल्या बहिणीची पसंत न आवडल्यानं त्यानं हे केल्याचं सांगितलं जातं. बालाजी याने सुमितच्या छातीवर आणि पोटावर सपासप सहा खोलवर वार केले. संकेतनं त्याला धरलं होतं आणि बालाजीनं त्याच्यावर वार केले. अवघ्या तीनच मिनिटात त्यानं सुमितला संपवलं. वार होऊनही जखमी सुमित मदतीसाठी मुख्य डांबरी रस्त्यापर्यंत पळत आला आणि तिथेच तो कोसळला. हे सगळं झाल्यानंतर आरोपी परराज्यात पळून जात असताना अमरावतीच्या बडनेर रेल्वे स्थानकातून बालाजी आणि संकेत याला अटक केली गेली. त्यानंतर हे सगळं प्रकरण कोर्टात गेलं आणि तारखा पडू लागल्या. आता या दरम्यान काय काय झालं हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. घडलेल्या त्या घटनेची भाग्यश्री प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असल्याने तिला चार पोलिसांचं संरक्षण देण्यात आलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये तिनं आत्महत्याचा देखील प्रयत्न केला होता. ती एकवीस महिने आपल्या सासरी राहिली.
सहा मार्च दोन हजार वीस रोजी तिची साक्ष नोंदवली. यात तिनं बालाजी व संकेतनेच सुमितचा खून केल्याचं सांगितलं. मात्र खरा गेम यानंतरच झाला. तीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी लातूरला आजीकडे जाती म्हणून जी भाग्यश्री गेली ती परत सासरी आली नाही. ती थेट ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये सुनावणीसाठी न्यायालयात आली. यावेळी जी उलट तपासणी झाली त्या उलट तपासणीत तिनं जे केलं ते धक्का देणार होतं. तिनं त्या उलट तपासणीत मी घटनास्थळी नव्हते, परीक्षा खोलीत होते, मी घटना पाहिली नाही, आधी माझ्यावर दबाव होता अशी तिनं साक्ष दिली. हे सगळं पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. हे सगळं तिनं भावाला वाचवण्यासाठी केल्याची चर्चा सुरू झाली. आता काय करावं हा प्रश्न सुमितच्या घरच्यांसमोर होता. इतक्यात ही केस लढणाऱ्या निष्णात वकिलांनी अगदी प्रभावी मुद्दा समोर आणला. या ठिकाणी भाग्यश्रीच्या सँडल आणि ओढणीने सगळा खुलासा केला. भाग्यश्रीच्या ओढणी व सँडलवरील रक्त हे सुमितचंच असल्याचं डीएनए चाचणी करून सिद्ध झालं. त्यामुळे तक्रारदार असणाऱ्या पत्नी भाग्यश्रीनेच साक्ष फिरवूनही बालाजी व संकेत यांना शिक्षा झालीच. इतकंच नव्हे तर साक्ष फिरवूनही भावाची सुटका होत नसल्याने केस लढवणारे जे वकील होते तिने त्यांच्या विरोधात विधी न्याय विभागाकडे म्हणजेच भाग्यश्रीने तक्रार करून वकील बदलण्याची मागणी केली. पुढे त्या वकिलांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती संपली. मात्र सुमितच्या वडिलांनी मंत्रालयातून विशेष वकील म्हणून त्यांची नियुक्ती मिळवली. त्यालाही भाग्यश्रीने उच्च न्यायालयात आव्हान दिलं, मात्र तिचा अर्ज फेटाळला गेला. आता बालाजी आणि त्याला मदत करणारा त्याचा मित्र संकेतला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे आणि या सगळ्या प्रकरणाचा शेवटी आता अंत झालाय. असं सगळं असलं तरी गावात अजून एक चर्चा आणि कुजबूज सुरू आहे, ती म्हणजे ज्या भाग्यश्रीसाठी सुमितनं जीव घालवला त्याच भाग्यश्रीनं साक्ष का फिरवली असेल? नेमकं काय घडलं असेल? जिच्यासाठी केला होता अट्टाहास तिनेच का केला असा घात? अशी चर्चा गावात सुरू आहे.